भाऊ, एक गोष्ट सांगतो. एका धमाकेदार जाहिरातीनं डुबणारी कंपनी परत उभी राहिली. आणि कशी? आपण सगळ्यांनी कधीतरी जखम झाली असेल आणि त्यावेळेस आठवलेलं पहिलं नाव Dettol. पण मग मार्केटमध्ये आला एक धोकादायक स्पर्धक, सॅव्हलॉन. सॅव्हलॉन म्हणालं, आमचं प्रॉडक्ट लावा, काही जळत नाही, टेन्शन नाही. आणि खरंच लोकांना ते आवडायला लागलं, कारण Dettol लावल्यावर खरंच जळतं ना. त्यातच सॅव्हलॉनने मस्त ब्रँडिंग केलं, स्टायलिश पॅकिंग केलं, प्रीमियम फील दिला आणि बघता बघता डेटॉलचा मार्केट शेअर घसरायला लागला. डेटॉलवाले विचारात पडले, आता काय करायचं? प्रॉडक्ट तर बदलायचं नव्हतं, ते जसं आहे तसंच ठेवायचं होतं. पण त्यांनी कम्युनिकेशन बदललं आणि तेच ठरलं मास्टर स्ट्रोक. आपल्या इथे एक विचार आहे ना, जितकं कडवट तितकं फायदेशीर. डेटॉलने याचं सोनं केलं आणि बनवलं एक जबरदस्त जिंगल, जलेगा तो चलेगा. आता काय झालं, सॅव्हलॉन वापरले, काही जळत नव्हतं, लोकांना वाटायला लागलं काही बर्निंग नाही, म्हणजे खरंच काम करतोय का हे. आणि इथेच डेटॉलने पुन्हा पकड घेतली. प्रॉडक्ट बदललं नाही, पण परसेप्शन बदलला. आता बघ, याचं मूळ काय? तुमचं प्रॉडक्ट किती चांगलं असो, लोकांना ते कसं समजतं, कसं वाटतं, हेच गेम बदलतं. म्हणून एकच सल्ला, जर तुमच्याकडे पण एक दमदार प्रॉडक्ट आहे पण ते लोकांपर्यंत पोहोचत नाही किंवा चुकीच्या परसेप्शनमुळे विक्री होत नाही, तर आजच एक फ्री स्ट्रॅटेजी कॉल बुक करा. आपण एकत्र बसून तुमचं कम्युनिकेशन, पोझिशनिंग आणि मार्केटिंग याला नवा शॉट देऊ, जो तुमचं मार्केट गेमच पलटवेल. क्लिक करा आणि सुरुवात करूया तुमच्या ब्रँडच्या नव्या अध्यायाला.